नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज रावरी येथे गावरान कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावरान कांद्याचे एकूण बेचाळीस हजार आठशे चाळीस कांदा गोण्यांची आज अवखी दाखल झालेली दा होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे एक रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान